नमस्कार मित्रांनो, नुकताच सुरू झालेल्या एका मराठी मालिकेवर प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत. प्रेक्षक या मालिकेला अक्षरशः शिव्या घालत आहेत. नेमका या मालिकेमध्ये असं काय घडलं आहे तेच पाहूया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका सुरू झाली तेव्हापासूनच प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहे. कारण पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका पुनर्विवाह करणाऱ्या आकाश आणि वसुंधरा यांच्या भोवती आधारित आहे. त्यामुळे ही मालिका प्रेक्षक ही प्रचंड आवडीने पाहतात. मात्र आता या मालिकेत एक असा भाग दाखवण्यात आला आहे जो पाहून प्रेक्षकांच्या तळपायाची आग मस्तकात गेली आहे आणि प्रेक्षक या मालिकेला प्रचंड वाईटरित्या ट्रोल करत आहेत. नुकताच या मालिकेमध्ये आकाश आणि वसुंधरा यांचा लग्न सोहळा पाहायला मिळाला. त्यानंतर वसुंधरा ही तिच्या सासरी नांदायला जाते, मात्र तिची सासू जयश्री ही तिचा छळ करत असून यात जयश्रीची नणंद ही दाखवण्यात आली आहे. ननंद जयश्रीचे कान भरते तर आकाशच्या लहान मुलींचाही वापर वसुंधरा आणि तिचा मुलगा बनी यांच्या विरोधात केला जात आहे. नुकताच या मालिकेचा एक प्रोमो दाखवण्यात आला, ज्यामध्ये आकाश आणि वसुंधराने बनीचे ॲडमिशन एका मोठ्या शाळेमध्ये केलेले आहे. बनीच्या ॲडमिशनसाठी वसुंधराने पैसे जमवले आहेत, मात्र आकाश वडील म्हणून बनीची फी भरतो. त्यावर जयश्री वसुंधराला चांगले सुनावते आणि मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षक मात्र प्रचंड संतापले आहेत. एका प्रेक्षकाने या मालिकेवर टीका करत म्हटलं आहे, निव्वळ आग लावालावीची सिरियल आहे. तर आणखी एकाने किती घाण आहे ही मालिका अशी संताप्त प्रतिक्रिया दिली आहे. तर काहींनी या मालिकेची प्रचंड चीड येत असल्याचंही सांगितलं आहे. असली फालतू मालिका बंद करून टाका आणि प्रत्येक मालिकेमध्ये ननंद ही आपल्या माहेरीच कशी काय असते असंही काहींनी म्हटलं आहे. लहान बाळांना टॉर्चर, सुनेला टॉर्चर, तिच्या आईवडिलांनाही टॉर्चर, हे सर्व बघून खूपच दुःख होत आहे. त्यापेक्षा बंद करून टाका ही मालिका असे म्हणत प्रेक्षक आता पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेवर प्रचंड संतापले आहेत. तर मित्रांनो, या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.